Yes, a very good day to all of you. My name is Swapnil Patil. या स्क्रीनवरती तुम्हाला इमेज जी दिसते त्याच्यामध्ये तुम्ही काय काय आयडेंटिफाय करू शकता? तर ऑब्व्हियसली आपल्याला माहिती आहे की नॅशनल सिक्युरिटी ऍडवायझर आपले अजित डोवल आहे आणि हा टॉपिक घेण्याचा आजचा आपला टॉपिक आहे जे भारताच्या आधीचे ऑपरेशन्स आणि धुरंधर हा जो वर्ड आहे त्याचा मिनिंग काय आहे. रिसेंटली जो एक मूव्ही रिलीज झालेला आहे आदित्य धार दिग्दर्शित, त्याचं नाव आहे धुरंधर. तर धुरंधर म्हणजे काय आहे? इंडियानं भारताची जी आपली सॉव्हरेनिटी, जी सार्वभौमत्व जपण्यासाठी जी अंतर्गत सुरक्षा जी आहे ती टू the point राखण्यासाठी जे ऑपरेशन राबवलेले आहे त्याचा आपण आढावा घेणार आहोत. ह्या इमेजवरती बघितलं तर तुम्हाला कळेल की रणवीर सिंग यांनी ह्या व्यक्तिरेखेची भूमिका घेतलेली आहे. यांचं नाव आहे मेजर मोहित शर्मा. या मोहित शर्मांनी जेव्हा पाकिस्तानमध्ये जाऊन जेव्हा इंडियाचे ऑपरेशन राबवलेले होते, जे इंटेलिजन्स जी माहिती, गुप्त माहिती, सिक्रेट माहिती गोळा करून भारताचे अनेक जे संभाव्य धोके आहेत टाळले, असे ते मोहित शर्मा. जे मोहित शर्मा जे पाकिस्तानमध्ये गेल्यानंतर त्यांनी इफ्तिकार भट्ट ह्या नावाने तिथून आपलं ऑपरेशन चालू केलेलं होतं. त्या संबंधी जर तुम्ही बघितलं तर धुरंधर बरोबर आधीचे ऑपरेशन ह्या मागचा कंटेक्स्ट काय लक्षात घ्या की हे जे ऑपरेशन झाले म्हणजे काय झालं तर दोन हजार एक ला आपण बघितलं की आपल्या संसदेवरती हल्ला झाला, त्याच्यानंतर गुजरातमधील अक्षरधाम मंदिरावरती हल्ला झाला, then सव्वीस अकरा जो दोन हजार आठ, त्याच्या आधी दोन हजार एक चा हल्ला झाल्यानंतर कंधार ऑपरेशन झाले, जे हायजॅक प्लेन हायजॅक केलेले होते, तेव्हा आपल्या इंटेलिजन्सने त्यांना मोहित शर्मा यांना पाकिस्तानमध्ये पाठवलेलं होतं. पाकिस्तानमध्ये कुठं जे कराचीमध्ये, कराचीच्या जवळ जे कराची पोर्ट आहे त्याच्या जवळ लॅरी म्हणून एक गाव आहे, तर तिथं त्यांना पाठवलेलं होतं. तर तिथून इंटेलिजन्स गोळा करताना त्यांनी भारतावर किती धोके टाळले त्याबद्दल आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं सव्वीस अकराचा हल्ला झालेला, दोन हजार आठ ला मुंबई हल्ला झालेला दहशतवाद, आणि दोन हजार दहा ला पुणेमध्ये जर्मन बेकरी स्फोट झालेला होता, मुंबईमध्ये स्फोट झालेला होता जुलै दोन हजार दहा ला, दोन हजार अकरा ला स्फोट झालेला होता. तर त्या संबंधी जी भूमिका केलेली आहे त्याच्यामध्ये फार चांगल्या रीतीने मांडलेला आहे. अगेन हा प्रश्न येतो, उद्भवतो तो म्हणजे दहशतवादाचा. जो नऊ आणि दहाच्या नोव्हेंबरच्या मध्यरात्री जो रेड फोर्ट लाल किल्ल्यावरती हल्ला झाला, आता तीसच्या वरती लोक मारले गेले. म्हणून दहशतवादाचा मूळ मुद्दा जो आहे तो परत रिसर्फेस होतोय. एप्रिलमध्ये दोन हजार पंचवीसच्या आठवणी अजून सुद्धा ताज्या आहेत, जो पहलगाम अटॅक झालेला होता. पहलगाम अटॅक मध्ये जे माणसांना मारलेलं होतं आणि त्याच्यानंतर जे ऑपरेशन राबवलेलं होतं भारताने ते आपल्याला सर्व परिचित आहे, ते म्हणजे ऑपरेशन सिंदूर. बऱ्याच जणांनी स्टेटस सोशल मीडियाला स्टेटस सुद्धा लावलेले होते. त्याच्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये नोव्हेंबर मध्ये पॅरिस वरती जो भीषण हल्ला झालेला होता त्याला सुद्धा दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. म्हणजे काय की एकंदरीत जे मूळ मुद्दे आहेत, जे फेक करन्सीचं इंट्रुजन असेल, दहशतवाद असेल, बॉम्बस्फोट असेल, त्यांना रोखण्यासाठी असे कोणते कोणते ऑपरेशन झाले ते आपण बघणार आहोत. जे लाईक हे जे मॅगझिन आहे वेद मॅगझिन, हे वेद मॅगझिनची डिसेंबरची एडिशन ऑलरेडी मार्केटमध्ये आलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो वेद मुख्य परीक्षेचा दहशतवाद एक वैश्विक संकट, the universal scorch किंवा एक युनिव्हर्सल जे आपण हॅप हजार्ड म्हणतो, तर तो दहशतवाद हा मुद्दा कॉम्प्रिहेन्सिव्हली कव्हर केलेला आहे. कारण कंटेक्स्ट आता बरेचसे आहेत की ऑलरेडी कसा झाला दहशतवादाचा उगम, कसा झाला, कारणे काय आहेत, प्रकार काय आहेत. तर ह्या दहशतवादाचा ह्या जो टॉपिक आहे तो डिसेंबरच्या मॅगझिन मध्ये वेल एक्सप्लेन केलेला आहे. त्याच्यानंतर जो नेक्स्ट आधीचा जो लेक्चर होता Popcorn Brain Syndrome, याच्यावरती काय झालेलं होतं, गेल्या एक शनिवारी हा सॅटर्डेला लेक्चर कंडक्ट केलेला होता दोन ते तीन दिवसापूर्वी. मीन वाईल ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघितलेला होता, अपार्ट फ्रॉम जे स्पर्धा परीक्षेची प्रिपरेशन करत नाहीत त्यांचे त्यांचे बऱ्याच जणांचे फोन आले, रिलेटिव्हचे आले, त्यांनी आपले अनुभव सांगितले की तो कदाचित माझ्यासाठी एक समाधानकारक सुद्धा होता की आम्हाला सुद्धा असं होतंय किंवा आम्ही अशा गोष्टी बघितलेल्या आहेत की मोबाईलमुळं काय होतंय, काय नुकसान होतंय की ते जाणवत नाहीये. बट एकदा सायंटिफिकली किंवा ऍक्च्युली शरीरामध्ये आपल्या काय होतंय तर एकदा जाणून घेतल्यानंतर आपल्याला कळतं की ह्या गोष्टी टाळायच्या कशा. इमॅजिन एखादा तुम्ही गेम खेळत आहात आणि गेम मधले जरी तुम्ही चुकला किंवा तुम्हाला माहिती नाही तर तुम्ही असं तुम्ही लॉजिक लावू शकत नाही की ही गोष्ट मला माहिती नाही म्हणून मला ही जमली नाही. गेम मध्ये रूल्स असतात, हे रूल्स तुम्हाला माहितीच पाहिजेत तरच तुम्ही इफेक्टिव्हरित्या एखादा गेम खेळू शकता किंवा खेळ खेळू शकता. तसंच इथं आहे, शरीराची आपली आतली मेकॅनिझम सुद्धा माहिती असणं फार जास्त आवश्यक आहे. तुम्ही असं म्हणू शकत नाही की हे मला माहिती नव्हतं, बट जे काही होणार आहे म्हणून त्याच्यासाठी रूल्स काय आहेत, कोणती संप्रेरक स्रवतात, चिडचिड कमी करण्यासाठी, एन्झायटी डिप्रेशन कमी करण्यासाठी काय होऊ शकतं. आणि ज्यांचे ज्यांचे फोन आले त्यांना त्यांना भरपूर धन्यवाद. या लेक्चरची लिंक तुम्हाला आजच्या लेक्चरच्या युट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे, प्लीज रेफर. जर या व्हिडिओच्या माध्यमातून थोडा जरी चेंज आला, एक मायन्यूट जरी चेंज आला तरी तो सुद्धा फार जास्त आनंददायी आहे.
चला तर मग आपण आपल्या आजच्या एक थोड्याशा एक माहितीपर व्हिडिओला सुरुवात करू. जे इम्पॉर्टंट मिलिटरी ऑपरेशन झाले ते आपल्या भारताची जी शौर्यगाथा आहे त्यांनी काय काय केलेलं होतं भारताने. भारताने एक ऑपरेशन मेघदूत म्हणून आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला झालं, ऑपरेशन राजीव झालं, त्याच्यानंतर ऑपरेशन विजय झालं आणि रिसेंटली आपलं ऑपरेशन सिंदूर माहिती आहे. हे आपण जे आहे ते इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट जे महत्वाचे आहे तेच ऑपरेशन घेतलेले आहेत की नेमकं भारताने काय केलेलं होतं. जसं आपण धुरंधरमध्ये त्या मूवीमध्ये, त्या चित्रपटामध्ये आपल्याला दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने इंटेलिजन्स गॅदरिंग केली जाते. आलिया भट यांचा सुद्धा एक राजीव म्हणून एक मूवी आलेला होता दोन हजार अठरा मध्ये. तुम्ही जर वेब सिरीज लवर असाल तर स्पेशल ऑप्स म्हणून सुद्धा एक सिरीज आलेली आहे के के मेननची, special ops one, special ops two, special ops one point five. Even याच्या आधी सुद्धा एक इंटेलिजन्स गॅदरिंग वरती बेबी मूवी आलेला आहे, नाम शबाना मूवी आलेला आहे. असे बरेचसे मूवीज येऊन गेलेत की जिथं भारताचा मोडस ऑपरांडी कसा आहे किंवा एक कार्य करण्याची पद्धत कशी आहे, तर त्या बाबतीत एक थोडाफार फरकाने केलेलं होतं. तसे हे ऑपरेशन महत्वाचे आहेत. या माध्यमातून आपण काय शिकणार आहोत की भारताचा नकाशा काय आहे, आपलं स्थान काय आहे, पाकिस्तान आणि भारत काय आहे, त्याच्यानंतर कोणते कोणते जे युद्ध ठिकाणं आहेत ती कोणती महत्वाची आहेत, आपलं पहलगाम कुठं आहे, त्याच्यानंतर अफगाणिस्तान आपल्यासाठी महत्वाचा काय आहे, ह्या गोष्टी आपण वन बाय वन बघणार आहोत. एकदा मॅप तुम्ही ऑब्झर्व करा. हा पाकिस्तानचा मॅप आहे, भारताचा मॅप आपण डिटेलमध्ये करणार आहे. जस्ट तुम्हाला दिसतंय का इथे? जर तुम्ही इथं बघितलं तर हा सिंध प्रांत आहे. सिंध प्रांत जेव्हा पंजाब सिंध, आपण जनगणमनामध्ये सिंधू म्हणायचं असतं, आपण लिट चुकीनं सिंध म्हणतो. सिंध हा पाकिस्तान मधला एक प्रोव्हिन्स आहे. तर इथे एक आहे बलुचिस्तान. बलुचिस्तान इथं जर तुम्ही बघितलं तर इथं लाहोर आहे, आपल्या जो पंजाबच्या बॉर्डरवरती पंजाब लाहोर हा पंजाब प्रोव्हिन्स आहे. पंजाबमध्ये जो हा प्रोव्हिन्स मध्ये सिंध प्रोव्हिन्स मध्ये जो कॉटन असतो तो लॉंग स्टेपल कॉटन असतो, जास्त लांबीच्या धाग्याचा, आणि इथला जो कॉटन असतो किंवा जे सूत असतं ते अतिशय चांगल्या क्वालिटीचं असतं. इथं आहे ते इस्लामाबाद आहे. इथं जर तुम्ही बघितलं तर हे कराची पोर्ट आहे. इथे बघा तुम्ही, जो सव्वीस अकराचा मुंबईचा हल्ला जो झाला तो कराची पोर्ट वरून जे शस्त्र सामग्री घेऊन त्या सागरी मार्गाने आपल्या मुंबई किनाऱ्यावरती आले. तर इथं कराची जवळच एक लॅरी म्हणून एक गाव आहे. इथं इम्पॉर्टंट बघा तुम्ही, लॅरी म्हणून तो धुरंधर जो मूवी आहे तो इथला प्लॉट दाखवलेला आहे. आणि हा बलुचिस्तान, बलुचिस्तान मध्ये जर तुम्ही बघितलं तर सारखे सारखे वाद होतात पाकिस्तानच्या अगेन्स्ट मध्ये. The N S A Ajit Doval जे नॅशनल सिक्युरिटी ऍडवायझर आहेत ते, ते एकदा म्हटलेले होते एका भाषणामध्ये, if you do one more twenty six eleven attack then we will part away Balochistan from the main Pakistan.
तर इथं ज्या, ज्या पद्धतीने तर तो हा बलुचिस्तान आहे. बलोच इथे एक आहे, तुम्ही बघितलं तर खैबर पख्तूनख्वा हा एक प्रांत आहे. तर पश्तून ट्राईब आणि बलुचिस्तान इथं जर बघितलं तर तुम्ही ह्या लाईन वरती आहे, जी लाईन जी आहे ती अफगाणिस्तानची ही बाउंड्री आहे. ही अफगाणिस्तानची बाउंड्री जी आहे त्याला आपण ड्युरंड लाईन म्हणतो किंवा ड्युरंड सीमारेषा, याला असं लिहिलं जातं, ड्युरंड सीमारेषा. ही जी आहे ती दोन हजार पाचशे किलोमीटर पेक्षा जास्त आहे. या लाईन जी इंटरनॅशनल लाईन आहे त्याला अफगाणिस्तान ही मानत नाहीये. म्हणून मागच्या एक ते दोन महिन्यामध्ये अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये सतत संघर्ष सुरू आहे, कारण पाकिस्तानने या लाईनवरती चेकपोस्ट उभारायला चालू केलेले आहेत. अफगाणिस्तानला ही लाईन मान्य नाही, कारण त्यांचा जो बलोच जी ट्राईब आहे आणि जे खैबर पख्तूनख्वाची जी पश्तून ट्राईब आहे ती इरेग्युलररित्या विभाजित झालेली आहे. म्हणजे त्यांचे जे वांशिक जो ग्रुप आहे, गट आहे, तो डिवाइड झालेला आहे, म्हणून त्यांना ही लाईन आहे ती मान्य नाही आहे. जर तुम्ही बघितलं तर इंडिपेंडन्सच्या स्वातंत्र्यपूर्वच्या आधी हा जो पार्ट होता तो ब्रिटिश इंडिया होता आणि हा तो होता तो अफगाणिस्तान होता. तर ब्रिटिश इंडिया आणि अफगाणिस्तान म्हणजे आताचा पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये ही जी आहे ती ड्युरंड सीमारेषा आहे. आणि जर तुम्ही बघितलं वरती रशिया आहे, तर रशिया आणि ब्रिटिश इंडियामध्ये एक बफर स्टेट म्हणून, एक शॉक ऑब्झर्वर म्हणून अफगाणिस्तानला बघितलं जातं. आणि अजून सुद्धा अफगाणिस्तानला ग्रेव्हयार्ड ऑफ एम्पायर म्हटलं जातं, जे बेचिराग झालेलं एक राज्य किंवा देश म्हणून अफगाणिस्तानची ओळख आहे. जर इथं तुम्ही बघितलं तर अफगाणिस्तानची सीमारेषा इथे एक आहे. इथं जर तुम्ही बघितलं अराउंड वन हंड्रेड किलोमीटर जी भारताला लागते आणि त्याचं नाव आहे वाखान कॉरिडॉर, म्हणजे वाखान रेषा, जी अफगाणिस्तानची ऑफिशियल जी सीमारेषा आपल्या भारताला लागते त्याचं नाव आहे वाखान कॉरिडॉर. येस, चालेल. त्याच्यानंतर इथे आहे वाखान कॉरिडॉर, इथे आहे जी ड्युरंड लाईन आहे, इथं पाकिस्तान जो आहे. जर याच्यामध्ये समजायचं जर असेल तर इंडियाच्या कंटेक्स्टमध्ये जर जेव्हा twenty nineteen forty seven forty eight ला जेव्हा हा पाकिस्ताननं आक्रमण केलेलं होतं आणि जेव्हा सीज फायर झालं, शस्त्रसंधी जेव्हा झाली, तेव्हा आपण लाईन ऑफ कंट्रोल हे एल ओ सी म्हणून हे केलेलं आहे. सीमारेषा अधिकृत म्हणजे एल ओ सी म्हणजे इथं शस्त्रसंधी झालेली आहे. पण भारत काय म्हणतोय, हा पाक ऑक्युपाईड काश्मीर आहे, पीओके आहे, आणि इथं जो अफगाणिस्तानचा लागतोय तो वाखान कॉरिडॉर आहे. एकदा हा मॅप बघून घ्या. जेव्हा एकोणीसशे बासष्ट जेव्हा युद्ध झालं तर हा भाग चीनने गिळंकृत केला गेला आणि हा जो आहे तो एल ए सी आहे. इथं एल ए सी म्हटलं जातं, लाईन ऑफ ऍक्च्युअल कंट्रोल, आणि हा जो आहे तो line of L O C. आपण एक मूवी आलेलो होतं एल ओ सी कारगिल, तर कारगिल इथे आहे बघा, कारगिल.
एलओसी कारगिल, हा आहे तो एलएसी. तर इथं जर बघितलं तुम्ही तर हा जो पाक ऑक्युपाईड काश्मीर होता तो काय केला, जेव्हा पाकिस्तानने हा चीनला दिला गेला आणि हा दिला गेल्यानंतर त्याच्यामुळे जर तुम्ही बघितलं तर हा जो एरिया आहे हा एरिया फार महत्वाचा ठरतो. त्या एरियावरती जर आपलं कंट्रोल नसेल तर चायना आणि पाकिस्तान यांच्यामध्ये कम्युनिकेशन हे फार इझी होतं आणि पर्यायानं जो आतली जी सिक्युरिटी आहे आपली इंडियाची, भारताची, ती काय करते, धोक्यात येते किंवा बाधित होते. म्हणून इथला जो रिजन आहे तो आहे त्याला आपण म्हणतो सियाचीन ग्लेशियर. अशी एक फार जास्त इंटरेस्टिंग लढाई झालेली होती एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला, जेव्हा पाकिस्ताननं त्यांचे इरादे होते की सियाचीन वरती कंट्रोल मिळवायचं, तेव्हा भारताच्या सैन्यांनी एक देदीप्यमान असं पराक्रम गाजवून हा सियाचीन ग्लेशियर हा ऑक्युपाय आणि आपल्या ताब्यात घेतलेला होता आणि त्या ऑपरेशनला आपण म्हणतो मेघदूत ऑपरेशन. येस, तर आपण समजून घेऊ की ऑपरेशन मेघदूत काय आहे. ऑपरेशन मेघदूत, ऑपरेशन मेघदूत हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला झालेलं होतं आणि स्टील ते चालू आहे. म्हणजे काय की आपली जी सियाचीन ग्लेशियर आहे किंवा सियाचीनची युद्धभूमी आहे ती जगातील सर्वात उंच युद्धभूमी आहे. सियाचीन जर तुम्ही बघितलं तर हा जो भाग आहे तो सियाचीन आहे. हा सियाचीन जो भाग आहे तो greater than twenty thousand feet पेक्षा पण उंचीवरती आहे. Twenty thousand feet around five thousand meter किंवा पाच किलोमीटर पेक्षा समुद्र सपाटीपासून जास्त उंचीवरती आहे. इथलं तापमान जे असतं ते मायनस टेन डिग्री सेल्सिअस ते मायनस विंटर मध्ये minus seventy degree Celsius. Imagine करा, आता आपल्या एरियामध्ये सात आठ डिग्री सेल्सिअस तापमान आहे तरी आपण किती म्हणतो की थंडीची लाट आली. मायनस टेन डिग्री सेल्सिअस मध्ये आणि मायनस सेव्हन्टी डिग्री सेल्सिअस मध्ये हे युद्ध झालेलं होतं. त्याच्यामध्ये इमॅजिन करू शकत नाही की आपण जसं जसं आपण उंचीवरती जाईल तसं तसं आपल्याला ऑक्सिजन घेण्याची क्षमता कमी होते, दम लागतो आणि ह्या थंडीमध्ये फ्रॉस्ट बाईट होण्याचे चान्सेस असतात, फुफ्फुसांना होण्या. त्या परिस्थितीमध्ये आपण जो आहे जो सियाचीन ग्लेशियर तो जिंकलेला होता. याच्यामध्ये आपण बघितलं की हे लाईन ऑफ ऍक्च्युअल कंट्रोल आहे, हा एलएसी पार्ट आहे आणि हे जे दो जी लढाई झाली होती दोन हजार वीस मध्ये जून मध्ये, तेव्हा सुद्धा एक पँगॉंग सो लेक म्हणून आहे, ते सुद्धा फार जास्त लढाई म्हणजे काय की शस्त्रांनी लढाई झालेली नव्हती. भारत आणि चीनच्या सैन्यामध्ये लाठी मारून लढाई झाली होती, हाता हातांनी लढाई झालेली होती.
तर तो जो आहे तो हा एरिया होता जो अगेन जो लाईन ऑफ ऍक्च्युअल कंट्रोलची थोडी आपल्या इकडे सरकत होते. सियाचीन ग्लेशियर मध्ये हा जो जो पॉइंट म्हणला तुम्ही N J nine eight two आहे, नाईन एट फोर टू, हा जो आहे मॅपिंग मध्ये इंदिरा कॉल पॉइंट आहे आणि हा जो आहे तो काराकोरमचा पास आहे किंवा घाट आपण ज्याला म्हणतो. सियाचीन हा काराकोरमच्या ज्या रेंजेस आहेत पर्वतरांग त्यांच्या पूर्वेला वसलेला आहे. तर याचं नाईन्टीन एटी फोर ला काय झालं की एकोणीसशे बहात्तर ला एकोणीसशे एकाहत्तर ला आपला बांगलादेश स्वतंत्र झाला. त्याच्यानंतर काय झालं, शिमला करार झाला आणि त्याच्यानंतर असं झालं की ह्या याच्यामध्ये सियाचीन या ग्लेशियरकडे कोण लक्ष द्यायचं नाही, कारण हा दुर्गम भाग होता, तिथं कोणच जात नव्हतं, त्याच्यामुळे कुणीच लक्ष नाही दिलं. बट पाकिस्तानने एक गिर्यारोहक जी टीम आहे किंवा पर्वतरोही आपण ज्याला म्हणतो त्यांना पाठवायला चालू केलं आणि नाईन्टीन सेव्हन्टी एट एटी मध्ये त्यांनी मॅप इथं होता एलओसीचा, त्यांनी मॅपला दाखवायला हा सुद्धा पॉईंट जो आहे काराकोरमचा हा सुद्धा इथपर्यंत दाखवायला चालू केलं. म्हणजे इंडियन आर्मीने ते आयडेंटिफाय केलं की मॅपमध्ये आता हा सियाचीन ग्लेशियर सुद्धा ऑक्युपाय केलेला आहे किंवा त्यांचा इथं कब्जा दाखवण्याचा एक प्रयत्न आहे. आणि सियाचीन का महत्वाचा आहे, जर सियाचीन जर गेला असता तर चीन आणि पाकिस्तान इथला जो आहे पाकिस्तान आहे तो डायरेक्ट कॉन्टॅक्ट एस्टॅब्लिश झाला असता आणि तिथं मुवमेंट ऑफ ट्रूप्स सैन्याची झालेली असती आणि आपलं जे भारताचं सार्वभौमत्व आहे ते धोक्यात आलं असतं. म्हणून सियाचीन कोणत्याही परिस्थितीत घेणं फार जास्त आवश्यक होतं. आणि तेव्हा आपले जे पोलार सर्कल म्हणून एक जी टीम होती ज्यांनी अंटार्क्टिकावरती काम केलं होतं, कमी तापमानाच्या क्षेत्रफळामध्ये काम केलं होतं, त्यांना टीम मध्ये पाचारण केलेलं होतं की तिथं संशोधन करण्यासाठी आणि त्यांना सियाचीनवरती पाठवलेलं होतं. तर जेव्हा आपली टीम गेलेली होती, युद्ध झालं, आपण तो भाग ऑक्युपाय केला आणि ज्या नाव दिलं आपण त्याला ऑपरेशन मेघदूत, तेव्हा बरेचसे सैन्य जे आहेत त्यांना H A P E HAPE, HAPE म्हणजे high altitude pulmonary oedema, pulmonary म्हणजे रिलेटेड टू और फुफ्फुसा संबंधित, जे आपले लंग्स आपण ज्याला म्हणतो. हाय अल्टिट्यूड म्हणजे अतिशय उंची गेल्यावरती प्रेशर कमी होतं, तापमान कमी होतं, ऑक्सिजन कमी होतो आणि त्यामुळे होणारा जो रोग आहे, जे काही आहे चेस्ट पेन असेल किंवा ट्रबलिंग इन the breathing, श्वास घेताना अडचण, तर हा बऱ्याच जणांना झालेला होता. या युद्धामध्ये जवळजवळ दोन हजार पेक्षा जास्त दोन्हीकडचे सैन्य मारले गेलेले होते याप्रमाणे इतक्या. आणि आता सुद्धा सियाचीन वरती तुम्हाला हा मेंटेन करण्यासाठी आपल्याला दिवसाला पाच ते सहा करोड एवढा खर्च येतोय, म्हणजे अप्रॉक्सिमेटली वन मिलियन डॉलर हा दिवसाला खर्च येत आहे.
पण हा स्ट्रॅटेजिकली फार इम्पॉर्टंट आहे आणि याच्यावरती युपीएससी ने दोन हजार वीस मध्ये क्वेश्चन सुद्धा विचारलेला होता. Siachen Glacier is situated to the, Siachen जो बर्फाळ प्रदेश आहे तो कुठे स्थित आहे? East of Aksai Chin, east of Leh, north of Gilgit आणि नॉर्थ ऑफ नुब्रा व्हॅली. जर सियाचीन जर तुम्ही बघितलं तर ही नुब्रा रिव्हर आहे, नुब्रा नदी जी आहे त्याचं उगमस्थान आहे. नुब्रा नदी ही सिंधू नदीची उपनदी आहे. तर इथं जी नुब्रा व्हॅली आहे त्याच्या नॉर्थला आहे, कारण ईस्ट ऑफ अक्साई चीन, अक्साई चीन तर इकडं आहे, yes. Then east of Leh, Leh इकडं आहे खाली, east of north of Gilgit. हा जो प्रांत आहे ना ह्याला म्हणतात गिलगिट बाल्टिस्तान. गिलगिट बाल्टिस्तान. बलुचिस्तान वेगळं, आपलं कन्फ्युज होऊ शकतं. बलुचिस्तान इकडं आहे. हा जो प्रदेश आहे पीओके मधला त्याला आपण काय म्हणतो? गिलगिट बाल्टिस्तान. I hope तुम्हाला सगळे सिनेरिओ कव्हर झाले असतील. जो एलओसी, एलएसी, जो सियाचीन ग्लेशियर हा ऑक्युपाय केलाय अंडर ऑपरेशन मेघदूत, इथे जो आहे तो गिलगिट बाल्टिस्तान आहे आणि हा जो आहे तो बलुचिस्तान आहे. येस. त्याच्यानंतर आपण इंडिया पाकिस्तान बघितलं, भारत बघितलं, अफगाणिस्तान बघितलं. तर इथं बघ-, बघाल तुम्ही तर इंडियासाठी उडता पंजाब मूवी बघितलाय का, की पंजाबद्वारे उडता पंजाब, पंजाबद्वारे जे ड्रग ट्रॅफिकिंग होतलं जातं, तर त्याचं मेन जो गोल्डन क्रेसेंट आपण ज्याला म्हणतो, जो त्रिकोणाकार प्रदेश, तर पाकिस्तान, इराण आणि अफगाणिस्तान हा अंमली पदार्थाचा एक हब आहे आणि तिथून जे आपली अर्थव्यवस्था किंवा जो युथ आहे, जो तरुण वर्ग आहे, तो खिळखिळ करण्यासाठी इथून अवैधरित्या ड्रग पाठवले जातात. सेम इथं म्यानमार लाओस ट्रायंगल हा गोल्डन ट्रायंगल सुद्धा म्हटला जातो. म्हणजे भारताला पश्चिमेकडून आणि पूर्वेकडून सुद्धा धोका आहे विथ रिस्पेक्ट टू अंमली पदार्थ. त्याला आपण गोल्डन क्रेसेंट म्हटलं जातं आणि इथं गोल्डन ट्रायंगल म्हटलं जातं. त्याच्यानंतर आपण ऑपरेशन मेघदूत नंतर जर कारगिल वॉर, कारगिल वॉर, कारगिल आपण बघितलं एलओसी वरती झालेलं होतं, तर ते कारगिल वॉर जे जिंकलेलं होतं त्याला आपण ऑपरेशन विजय म्हणतो. ते एकोणीसशे नव्याण्णव जुलैमध्ये झालेलं होतं. कारगिल वॉर रिलेटेड बऱ्याचशा मूवी झालेल्या आहेत, जसं की रिसेंटली शेरशाह जो सिद्धार्थ मल्होत्रा यांनी ऍक्टिंग केलेली होती, तर ती शेरशाह मूवी सुद्धा आलेली होती, कॅप्टन विक्रम बत्रा यांच्या जीवनावरती केलेली होती. जसं की एलओसी कारगिल ही सुद्धा मूवी आलेली होती. जे फरहान अख्तर डिरेक्टेड जे आहे, अं, लक्ष्य मूवी म्हणून एक आलेली होती, ऋतिक रोशन आणि प्रीती झिंटा यांचा मूवी आलेला होता. तर या मूवीवरती दाखवलेलं होतं की आपण कसा परत तो जो टायगर पॉइंट आहे तो कसा आपण रिकॅप्चर केलेला होता, तर तो आपण दाखवला. तो ऑपरेशन कारगिल जो आहे, ऑपरेशन विजय, तो सुद्धा माइलस्टोन होता. We know the Operation Sindoor, Operation Sindoor like Colonel Sofiya Qureshi and Wing Commander Vyomika Singh यांनी ऑपरेशन सिंदूर बाबतीत ब्रीफिंग केलेली होती आणि तो असा एक मोमेंट मानला जातो ऑपरेशन सिंदूर. जसं की जेव्हा एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये पहलगाम किंवा बैरसन व्हॅलीवरती अटॅक जेव्हा झालेला होता तेव्हा बऱ्याच मातांचे जे भगिनींचे होते ते कुंकू पुसलेले होते आणि तेव्हा त्यांना एक न्याय देण्यासाठी जो काही ऑपरेशन सिंदूर जे एअर स्ट्राईक झाले ते किंवा सर्जिकल स्ट्राईक झालं त्याला आपण ऑपरेशन सिंदूर म्हणतो. सर्जिकल स्ट्राईक आपण जसं की उरी अटॅक जेव्हा झालेला होता, जेव्हा पुलवामा अटॅक झालेला होता तेव्हा आपण काय केलं होतं, बालाकोट एअर स्ट्राईक केलेला होता किंवा सर्जिकल आपण स्ट्राईक केलेला होता. तर अशा पद्धतीने जे अपकमिंग जे मिशन्स आहेत, जसं तुम्ही बघितलं तर इथं बारामुल्ला आहे, जसं आपण इथं मॅपमध्ये बघा तुम्ही, इथं जर तुम्ही बघितलं तर इथं पहलगाम होता, जी आपण बैरासन व्हॅली म्हटलं जातं, लाईन ऑफ कंट्रोल पासून इथे थोड्याशा अंतरावरती, तर या पद्धतीनं अटॅक झालेला होता. Then operation सिंदूर झाल्यानंतर भारताने काय केलं होतं, सगळ्यात मोठा जो होता तो सिंधू जल करार जो होता तो स्थगित केलेला होता. सिंधू जल करार ज्याला आपण इंडस वॉटर ट्रिटी म्हणतो, ह्या ज्या पाच नद्या आहेत इंडस आणि त्याच्या पाच उपनद्या कोणत्या आहेत, झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज. याच्यामधलं काय आहे, रावी, बियास आणि सतलज याचं पाणी जे आहे ते त्याच्यावरती हक्क आपल्या भारताचा आहे आणि इंडस, झेलम आणि चिनाब ह्या वरच्या तीन रिव्हर आहेत, नद्या आहेत, त्याच्यावरती पाकिस्तानचं कंट्रोल आहे. पण त्या जातात कुठून, या इथून जातात. तेव्हा आपण जो करार आहे तो स्थगित केलेला होता आणि त्याच्यावरती भरपूर जास्त नियंत्रण मिळवलेलं होतं, ज्याला आपण वॉटर डिप्लोमसी म्हणतो. पाण्याचा मुत्सद्दीपणा करून आपण पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय स्तरावरती कशी कोंडी केलेली होती. आणि अगेन हा झाल्यानंतर जो आताची जी MPSC राज्यसेवा जी झालेली होती वर्णात्मक पॅटर्नची पहिली प्रिलिम्स, तेव्हा हे दोन क्वेश्चन एकाच पेपरमध्ये आलेले होते. पहिला म्हणजे सिंधू जल करारनुसार भारत कोणत्या नद्यांचे पाणी वापरू शकतो आणि या सिंधू नदीच्या उपनद्या कोणत्या कोणत्या आहेत. जर तुम्हाला माहिती असेल कोसी जी आहे ती बिहारची अश्रू म्हटली जाते, म्हणजे ही गंगेची उपनदी आहे. म्हणजे तुम्हाला कळेल कोसी आणि कोसी जर तुम्ही एलिमिनेट केलं तर क आणि ड ऑप्शन येतोय, हा जो आहे तो क आणि ड ऑप्शन तुम्हाला लगेच कळून जाईल. म्हणजे आपल्याला एक संकल्पनात्मक किंवा एक अनालिटिकल जर केलं तर बरेचसे क्वेश्चन सुटू शकतात. Then जर तुम्ही बघितलं तर recently, please comment in the box, recently श्रीलंकेला एक सायक्लोन डिटवा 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 जे चक्रीवादळ आपण म्हणतो ते काय केलेलं आहे, हिट झालेला आहे आणि बरेचसे लोक अराउंड जवळजवळ सहाशे सातशे आत्ताचा आकडा आहे, अजून तो वाढू शकतो, इतक्या लोकांचं मृत्यू पावलेला आहे आणि तो सरकत सरकत आपल्या पूर्व किनाऱ्यावरती सुद्धा येत आहे. मग ऑपरेशन डिटवामध्ये श्रीलंकेला आपण शेजारी प्रथम किंवा नेबरहुड फर्स्ट पॉलिसी या धोरणांतर्गत आपण कोणतं ऑपरेशन सध्या राबवत आहोत आता सध्या श्रीलंकेला मदत करण्यासाठी? जसं की आपण टर्कीला करण्यासाठी काय आपण केलं होतं, ऑपरेशन दोस्त केलं होतं. नेपाळमध्ये दोन हजार पंधराला भूकंप जेव्हा झालेला होता तेव्हा ऑपरेशन मैत्री सुद्धा आपण केलेलं होतं. तसंच आपण श्रीलंकेला आता जे दिटवा चक्रीवादळामुळे जे झालेलं नुकसान आहे त्याच्यामध्ये आपण कोणतं ऑपरेशन राबवत आहोत, तर ते जास्त अपेक्षित आहे तुमच्याकडून. आणि जसं की तुम्ही बघितलं हे वेद मॅगझिन जे आहे त्या मॅगझिन मध्ये ड्युरॉन सीमा, ड्युरॉन लाईन जी आपण काय केलेलं होतं पहिल्या मोमेंटमध्ये आपण त्याचं डिस्कशन केलं होतं की जी ड्युरंड सीमारेषा आहे त्याचं नेमकं काय आहे, तर त्याच्याविषयी जे नोव्हेंबरचं जे एडिशन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये ह्या गोष्टी दिलेल्या आहेत. Yes, I hope you have benefited from this session. आणि सेशनमध्ये जी सांगता करताना जे सीमेवरती जवान आहेत, ज्या पद्धतीनं पराक्रम गाजवत आहेत आणि आपलं संरक्षण करतायत, त्यांना कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. Have a good day.